चला, गोवामध्ये आमचा दिवस दुसरा आणि सुरुवात नाश्त्यापासून करणार आहे. तुझी काय ऑर्डर आहे
शिरा, चीज मॅगी.
श्रेया? चीज मॅगी. तुला?
अजून काही नाही.
तुला? तुम्हाला काय पाहिजे हो? पुरी भाजी. तुला?
मेदूवडा.
ये मसाला डोसा बना रहे हो? आपका होटल का नाम क्या है? रिलॅक्स. मेदूवडा. हां, हे सहा झाले. बरोबर बरोबर. मेदूवडा, मैसूर डोसा सेंटर.
काय मागवला?
हे आलं सुजलचा इडली वडा आणि काजलचा आता लाईट खावा, मग परत जेवायला बसूया कुठेतरी.
मेदूवडा.
घे, खायला घे.
एवढं सगळ्यांचा?
नाही, थंड होणार सर्वांचा येपर्यंत. हे तुम्ही खायला घ्या, तो ये बाकीचा येपर्यंत थंड होणार. खायला घ्या, खायला घ्या.
खायला.
हां, मसाला डोसा इधर. वा, मसाला डोसा आलेला आहे.
एवढंच बाबू तू.
मम्मी ये, तोपर्यंत खायला ये. आम्ही जरा सीट चेंज केली आहे. मम्मीला शिरा नाही मिळाला ना, म्हणून आम्ही इंटरचेंज केला आहे. हे मसाला डोसा मम्मी आणि मी खातोय. काजल पण, तू पण खाशील मिक्सिंगमध्ये. असा ग्रुपमध्ये असला ना, असा फायदा होतो की आपण सर्व मिक्समध्ये खाऊ शकतो, वेगवेगळं खाऊ शकतो.
गरम आहे ना?
उपमा, उपमा. अरे वा, आमचं झालं सर्व. तुमचं निघालो क्या? हे आमचं उपमा पण आलेला आहे मम्मीचा टायमिंगवर. सुनीता ताई, खाऊन बघ उपमा, मसाला डोसा खाऊन बघ.
डोसा मस्त आहे.
मसाला डोसा पण छान आहे. चला, आमचा नाश्ता झालाय. आता श्रेयाचा आलेली आहे मॅगी. वा वा वा.
वा.
हे पहिला तिला खाऊ दे, तिची ऑर्डर आहे ती. <laughs> चीज टाकली ना सर्व वरती?
हा.
माझ्यापेक्षा चांगली नसणार.
गरम आहे.
तुला एक चाय, त्यांना एक चाय, सुनीता ताईला एक चाय, एक मम्मीला एक चाय, चार चाय ना.
हे बघ टेस्ट त्याची.
मॅगी, आपली मॅगी मला वाटतं 1-1.5 पॅकेट असेल वाटतं तो, है ना?
तुझ्या झाला नाही.
काय मागवलं का आज सुजल एवढा मोठा? हा बाबा आला सॉस.
सॉस.
सॉस कुठं आहे सॉस? एक इधर रखो, दो इधर रखो, दो इधर रखो. चायची सर्विंग बघ काजल, कप बशीमध्ये. काय पाहिजे आता?
तो का food व्यवस्थित जा.
एक इधर रख.
काय बोलतोय?
घे मी घे.
पाहिजे पाणी बॉटल आहे. पाणी पाणी.
या सर्वांनी सकाळ सकाळी चहा पियाला या. चहा पियाला बोलवलं सर्वांना. हा कोणती बस आहे? झाला नाश्ता झाला?
झाला.
तर जवळ आलं का?
हा आलं आलं. काय आलं? तू अजून उघडला नाही?
नाही, जायचं म्हणून, जायचं म्हणून.
हा, तिने गाठ मारून ठेवली.
बसलायत ना सर्व व्यवस्थित?
बसलो.
अरे सुजल कुठे आलाच?
पुढे यायचं होतं. तिथे तेव्हा मस्ती करतात ना लोक.
बरोबर. ही सिटिंग मस्त आहे ना यांची, साफसफाई करायला गेले. चला एकदा परत बघून घ्या या वर्षीचा एकदा बीच बघून घ्या दिवसाचा.
होय.
दीदी कितने का है?
मी नाही.
सुनीता ताई विचारलं दीदी कितने का चप्पल है? <laughs> ही गेली बघ, हे आतमध्ये गेली बघ.
कितीला?
काजल कुठे चालली? आणि काजलने जो ड्रेस घातलेला आहे तो पण आमचा गिफ्ट आहे. कोणी दिलेला?
सबस्क्राईब
हा कोणी दिलेला ते सांगू आम्ही, बरं दाखवू पण कोणी दिलेला आहे ते.
दाखवू डायरेक्टली, सांगू नाही.
चला आता आपण फिरणार आहे ओल्ड गोवाला.
येस.
होय.
ओल्ड गोवाचे सर्व टेम्पल्स, 2 टेम्पल्स, 2 चर्च आणि थोडेफार काहीतरी जागा बघूया आपण.
येस.
हे बघा गेल्या लेडीज गेल्या आतमध्ये. चला आपण गाडी जाऊया. ये चला, शॉपिंग करायची नाही पण दुकानाच्या आतमध्ये उभं राहिलो का?
भरपूर गरम होतोय. गरम होते, ऊन किसलंय.
भरपूर भरपूर कडक ऊन आहे एकदम, म्हणजे लगेच हे आलं.
भरपूर कडक ऊन आहे.
चला बाहेर आता पटकन गाडीत बसा, वेटिंग करू नका. तेव्हा गाडी आली तिकडे.
पुणे सुजल.
पहिला आपण जाणार ओल्ड गोवा चर्च बघायला. चला, जरा ते काहीतरी रूममध्ये विसरले होते तर घ्यायला चालले आहेत.
काय विचारले?
पहिला आपण ओल्ड गोवा चर्च बघणार आहे, मंजुश्री टेम्पल बघणार आहे. अजून सुजल बघितलं काय बघायचं आहे ते बघून घ्या.
काय?
दोन तीन गोष्टी आपल्याला काय बघायचं आहे. जसं आम्ही जे एक फोटो काढला आहे ना की दर्शनमध्ये, तर तिकडे काय काय तुम्हाला सांगतो बघा. याच्यातलं तुम्हाला काय बघायचं बघा. साऊथ गोवा टूरमध्ये काय काय येतं? Old Goa church, wax museum, Manjushri temple, Panjim church, Panjim city, Dona Paula beach, Miramar beach, boat cruise. काय बघायचं याच्यातलं?
सगळे बीचच आहेत.
सगळं.
बीच नको, बीच सोडू नको.
बीच नको, कारण आत्ता आम्ही बघितलं ना काय कंडिशन आहे दुपार.
पाय खूप भासतात. चर्च बाय चर्च.
बाय काय, हा चर्च बघूया आपण सर्व. ओके या, चला गाडीतून जरी आपण वेगवेगळे टेम्पल्स बघून घेऊया.
उद्या काहीतरी आपण देऊळ तरी दिसला हिंदूचा काहीतरी.
आहेत आहेत टेम्पल्स पण आहे. शांतादुर्गा प्रसन्न देऊळ टेम्पल.
कुठे आहे बघा, राईट आहे.
आपल्याला आता राईट जायचं आहे. राईट, हां सर्कलवरून राईट.
सर्कल आहे ना राईट. पंप कुठे दाखवतो जरा बघा, कुठे लोकेशन आलंय.
पंजिमला आपण हा पंप बघ सुजल जरा.
त्याची
समोर बंगला बघा किती छान आहे, मोठा आहे एकदम.
जरा थोडं जायला लागेल ना मला.
हे बघा चर्च बघा राईट साईडला, वेगवेगळे बंगले आहेत बाजूला.
जर बापरे. काय घेऊन आला?
काहीतरी विकतोय तो.
ते लहान मुलांची खेळणे.
काय ते?
हे कितने का?
Sir, coffee set 280 का है सर.
280 का?
काहीतरी तो
हॅलो.
मिनी, ऐसा मिनी कप सेट आहे, डिझाईन वाला डेकोरेशन काय हे पाहिजे का कोणाला?
हाँ.
नको नको.
हां नाही, सॉरी नाही. आपल्या या बीचेसला आणि ओल्ड गोवाला कनेक्ट करणारा आता ब्रिज बघा समोर. आपल्याला लेफ्टनेच जायचं आहे इथूनच. आपल्याला CNG भरायचं आहे ना, म्हणून आपण त्याच्याने चाललो, मॅप बघत चाललो बघा आम्ही.
हा जात का नाही?
चला बघा, आता आम्ही पण CNG भरायला लाईन लावलेली आहे. इंडियन ऑइलच्या पेट्रोल पंपमध्ये तुम्हाला CNG मिळेल बघा. गाडी किती 3 4 5 6 7 8 9 नंबर आपला. आणि हे आपण बरोबर या हायवे, या ब्रिज दिसतंय, हे ब्रिज कोणता आहे हा? तर हा आहे पणजी, नाही दुसरा होता ना ब्रिज तो, कन्याकुमारी ब्रिज कनेक्टेड करतो तो बघा. HPच्या इंडियन ऑइलच्या पेट्रोल पंपला तुम्ही येऊ शकता CNG भरायला पाहिजे तर. आणि हे पणजीला जो ब्रिज कनेक्ट करतो त्या ब्रिजकडे आलो आहे मी. मॅपमध्ये बघायचं तर बघा, हे बघा, दोन्ही साईडला समुद्र आहे आणि समुद्राच्या सुरुवातीलाच आहे आम्ही बघा.
बघा, गॅस स्टेशनवर प्रेशर चांगला होता, 200, 190, 200चा प्रेशर होता. आणि कितीचा फक्त 568चा आपण गॅस भरलेला आहे. पूर्ण फुल झाला. चांगला ना गॅस, परवडतो. बसा.
ये पटकन.
बघा, आम्हाला जो प्रेशर मिळाला तो पण चांगला मिळाला. 190, 200चा प्रेशर चांगला होता आणि फुल 200चाच होता ना.
तो 200चाच होता तो. हो.
आत्तापर्यंत किलोमीटर पण सांगतो, कालपासून जी आपली गाडी चालू झाली ती इथे 285 किलोमीटर आपली गाडी चालू आहे, अजून रनिंग झाली. तर तुम्ही आता इथे बोर्ड बघू शकता, ओल्ड गोव्याच्या रस्त्याने आपण चाललो आहे. पोंडा पण तिकडेच आहे, बरोबर.
हो.
आणि इकडे स्पीड लिमिट 30ची दिली आपल्याला. बघा, गो स्लो सांगितलं आहे. चला, ओल्ड गोवा टूरमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तुमच्या पाठी आता तुम्हाला दिसतं हे आपण आलेलो आहे ओल्ड गोवाच्या चर्चमध्ये.
चर्चमध्ये. Old Goa church.
आता ते एक्झॅक्ट नावं काय ते तुम्हाला आता आम्ही आतमध्ये दाखवतो. जाऊया, चला.
चला.
पण इकडून भरपूर सुंदर दिसतंय ना ते.
मम्मी थांब एक मिनिट. मस्त आहे, खूप मोठं आहे.
वा. आणि आता इथे वाजले आहे दुपारचे 2:30. ऊन आहे का?
ऊन भरपूर आहे, भरपूर आहे.
भरपूर आहे ना?
कलर मस्त, कलर चेंज होईल.
तापायला होत आहे काय? आपली गाडी आहे म्हणून आपल्याला व्यवस्थित वाटतंय, नाहीतर आज उन्हात वैतागायला झालं असतं सर्व.
व्यवस्थित वाटतंय.
छान वाटतं. ग्रुप पण आलेत वेगवेगळे.
काजलचा ड्रेस चमकतोय.
अरे चमकी शाईन मारते शाईन. पण कन्स्ट्रक्शन बघू शकता, आर्किटेक्ट बघा जुन्या प्रकारचा. पण इकडे जरा थंड वाटतंय, जरा जरा गार वाटायला लागलं ना.
चला, गार वाटतंय, मस्त वाटतंय.
मछली जाळ्यात अडकली.
भरपूर उंच आणि मोठं आहे ना
मस्त आहे.
एकदम. महल हाईटला किती आहे बघ,
आवाज घुमतोय ना.
मस्त ना एकदम.
हे पण छान आहे.
आपलं बँड्राला चर्च कसं आहे तसं ना. सिक्रेट रस्ता श्रेय आहे बघ.
सरळ रत्नागिरी, सरळ रत्नागिरी.
भुयार आहे खाली.
पूर्वी हे बघ पैसे पण टाकलेत बघ, है ना.
होय होय, पैसे टाकायचे असेल ते पार.
नाही काय रस्त्यात हे ओपन करून रस्ता आहे खाली बघ जायला.
हा,
सर्व कन्स्ट्रक्शन त्या प्रकारे सर्व केलेलं आहे असं वेगवेगळं.
म्हणजे याच्या खाली भुयार आहे.
चला, बघितलं तुम्ही आतमध्ये काय काय दाखवलं आम्ही तुम्हाला. पण आतमध्ये थंड होता ना,
गार वाटत होतं.
आतमध्ये एकदम गार होतं, कारण ते हाईटला होतं ना पूर्ण. केवढं हायटेड आहे बघितलं ते.
स्टोन सगळं दगडाचं ना कन्स्ट्रक्शन ते.
आता एवढ्या तर माणसांनी बिल्डिंग बांधली असे हाईटला, भरपूर हाईटला आहे.
होय.
आता तिथे बघायला जाऊया, तिथे ते बघ शॉवर बघा.
तिकडे पाणी आहे वाटतं.
आम्ही इकडे गाईड आहे. आता सुजल आणि मी पुढे जाऊन तिकडे जाऊन बघून येणार तिथे काय आहे. तोपर्यंत तुम्ही इकडे बसा सर्वजण. ओके, यांना रेस्ट करायला दिलं. चल सुजल ये. हे बघा, हे आर्किओलॉजी ऑफ इंडियाच्या आपण इथे आलो आहे. इथे बघा, हे म्युझियम पण आहे ना, म्युझियमसाठी लाईन आहे. 10 रुपये तिकीट आहे, 10 रुपये तिकीट. बघा, आपली फॅमिली तिकडे बसली आहे आणि आम्ही भर पाठी जाऊन आलो. बघा तिथे ते म्युझियम आहे, 10 रुपये तिकीट काढून तुम्ही बघू शकता. चला तसंच बाहेर जाऊया आपण. नको ना? हां, 2 नारळ पाणी, तू नारळ पाणी पी आणि तुझ्या नारळ पाणी पितोय ना. एक लिंबू पाणी बनाव घे.
म्हणजे टायटू नाही बघितलं इथे त्याचं ते असतं. मी पण काढणार आहे माहिती का?
ते खोबरा पण आहे, खोबरा पण घे. लिंबू पाणी आहे ना? Thank you. किती झाले टोटल? हो, लिंबू पाणी एक लिंबू पाणी और देना. हे घ्या, घ्या, तुम्हाला हे घ्या, घ्या घ्या घ्या, माझं बनतं आहे, घ्या.
नाही नाही, घ्या तुम्ही, घ्या घ्या.
पिया. एक लिंबू पाणी और देना. पाठी कोण जाते? सुनीता ताई जाते. मम्मी ये बस, पण सीट बेल्ट लावायला लागेल, मग राहू दे.
ओके, हे माझे सर आहेत. ओके, आणि बाय बाय ओल्ड गोवा.
नमस्कार.
<laughs> ऐकलं ऐकलं त्यांनी.
ए
चला बसा,
जरा काच खालीच करा, म्हणजे ते जरा हे.
गरम हवा जरा बाहेर जाऊ दे ना.
हो.
आता आपल्याला जरा पुढे जाऊन राईटला घ्यायचं आहे. आता एक रेड कलरचा चर्च आहे ना, ते पण आपल्याला बघायचं आहे.
हां, हो ना, हो.
आम्ही इथे थांबलो होतो बघा, लिंबू पाणी आणि हे सर्व प्यायला. एक ग्लास 30 रुपये, नारळ पाणी पिऊ शकते 50 रुपये. आता डिफरन्स सांगतो बघा. आता आपण जे गेलो होतो ते व्हाईट चर्च तिथे आहे बघा, हे जी एंट्री तिथून आहे आणि आपल्याला आता इथे जायचं आहे जिकडे ते फादरची बॉडी आणि ते सर्व ठेवलेलं म्हणतात ना, तर ते इथे आहे. तर आपल्याला जरा पुढे जाऊन, हां मग इकडे बघा ना, इकडे गर्दी आहे.
गर्दी किती आहे?
बापरे ओंकार,
आपण इथे जाऊन आलो, आता आपण इथे जाणार आहे. एंट्री इकडे आहे.
ओंकार किती गर्दी आहे.
सर्व माणसं आली असतील.
हां, जायचं आपल्याला इकडे, बघूया. चल. ओपनर आहे ना ये?
हे बघ, हे बघ, हे सगळे ओपनर.
ये कितने का?
ये सर 100 का है, फाइबर बॉटल है.
बराबर बोलो.
तुटणार नाही.
क्या 100?
आपको बराबर बोला मैडम आपको ये.
साधा भी नहीं क्या?
हाँ.
अरे साधा भी नहीं है.
इतना क्या है? 50 से दे दो.
हाँ, ये वाला मिलेगा 50 में, ये वाला कोई सा भी ले लो.
ये भी ओपनर्स है.
नाही नाही, खालचे ओपनर नाही ते.
ओपनर चाहिए हमें, ओपनर ये चाहिए, ओपनर.
लोकल पानी मिलेगा 40 रुपये में, होटल में जाओगे तो।
ये लो, ये रखो ना.
ए ओमकार, हे ना, मला माझ्याकडे पूर्ण सेट होतं कलरफुल.
लिए किसको भी, सिस्टर को, किसको, भाभी भाई को।
हे बाय, AC fan, AC fan, AC लावायचे. चायना फॅन असते ना ते आपला.
वो आप बॉल पे भी लगा सकते हो उसको आप।
हां, डेकोरेशन सारखं. हे आपल्या घरी आहे माहिती आहे ना हे काजल? हे काय उघडलं?
तो बॉल पे भी लगा सकते हो आप। ये गले का है और लेडीज जेंट्स कॉमन है, कौन भी पहन सकते हो उसको।
गळ्यातला ना कानातला.
घालतात टी शर्टवर नाही घालतात.
120 का है, अगर ज़्यादा पीस लेंगे तो कम कर देंगे मैडम। अलग अलग कलर आता है उसमें। गिफ्ट कर सकते हो गोवा जाओगे। देखो ऐसा cap, ashtray, spaceship, ball, two ball, flower pot, whisky glass, rocket, monkey temple, teacup plate, table stool, monkey drum, taxi tyre, Indian coins,
ये पहला design.
एवढं कोण करत बसणार आहे?
mind game.
ये है क्या लेकिन वो क्या क्या चीज़ है वो? किसके लिए?
Brass का है वो, ऐसा बच्चों के लिए माइंड गेम है वो, ऐसा बनाने के लिए।
किसके लिए? अच्छा, गेम है वो. ए, माइंड गेम पाहिजे.
अभी बच्चा बड़ा हो गया है.
माइंड गेम
अभी उनको मोबाइल दो, वीडियो देखने को.
120 ब्रास का है वो, पूरा हैंड मेकिंग है। देखो आप ही देख लो, पूरा हैंड मेकिंग है, पूरा हाथ से बनाया हुआ है,
आप वीडियो देखा है ना, अभी आएंगे आपके पास लेने के लिए.
तुझ्या अंगाचा कलर लागेल.
पूरा हाथ से बनाया हुआ, फिटिंग पूरा हाथ से फिटिंग है वो।
चला, गोव्यामध्ये आलो तर आपण वेगवेगळं सर्व कल्चरल हेरिटेज जे मॉन्युमेंट्स आहे ते सर्व आपण बघूया. भरपूर छान वाटतं आम्हाला इकडे वेगवेगळं बघायला. सुरुवातीला तिथे गेलो होतो, आता इथे पण. इकडून बाहेरून तुम्ही बघू शकता छान. तेव्हा गेले आपली फॅमिली. चला, तुला आवडतो चर्च?
मला आवडतो, भरपूर आवडतो पहिल्यापासून.
भरपूर.
आलं पाहिलं, मस्त होतं.
बाहेर सर्व विकायला ठेवलं ना हे.
हो.
300 रुपये. बुक्स.
नका जाऊ तिकडे, बाहेर कडे.
इथून आतमध्ये गेलो आणि इथून बाहेर आलो आपण.
खूप मस्त आहे.
चला.
चर्चमध्ये आल्यावर रमणी दीदीची आठवण आली.
कोणाची?
रमणी दीदीची आठवण आली.
आपल्या एक विक्रोलीला जे चर्चमध्ये जातात ते.
हा, चर्चमध्ये जातात ते.
बघा आपण किती माणसं, 1 2 3 4 5 ना. आणि आपण चर्चच्या समोर आहे. तो झाड आहे ना, झाड असं सर्वांनी हात जॉईन करा. आता झाडाचे ते गोल किती मोठे ते बघाल का?
बघू.
हां चल.
बघतो, चल. तू पण ये.
हां मी पण येतो, चल. नाही तरी जॉईन कर ना, हात जॉईन कर. तिथे तिथे जावा, हात एकाचा एक हात पकडा. हा हात हात पकडा हात.
तुझ्या तिकडे जा तुझ्या.
मम्मी तू इकडे ये, मम्मी तू इकडे ये. हां फक्त हात कर. श्रेया ये, श्रेया काय लाजता? थांब, बसा बसा तुम्ही बसा.
तुम्ही बसा.
तरी नाही होणार.
अरे पकड तरी हात,
नाही होतोय.
पकड हात. झाला. आता सुजलला हात दे. सुजल दे. हाय हा झाला, इकडे दे जरासं दे. श्रेया पकड. झाला. किती माणसं लागतात? 1 2 3 4. तरी काजलने एकदम हलका हात केलाय. 5.
काजल ताट घातला.
मम्मी 5 माणसाचा हे हे आहे, तेवढं मोठं आहे ते.
बापरे, मी तर मिठीच मारली.
आम्ही राहिलो साईडला आणि आमचे ड्रायव्हर भाऊ भरपूर एन्जॉय करतात ते गोवा.
मस्त.
एकदम चर्चच्या आतमध्ये गेले ते आलेच नाही बघा. आम्ही आलो पण बाहेर ते आले नाही अजून. ड्रायव्हर युजली ड्रायव्हर वेटिंग करतात ना, इथे आम्ही वेटिंग करतोय बघा.
वेटिंग करतोय हो.
<laughs> आणि ही मंडेची क्राऊड बघा केवढी आहे सर्व आहे.
खाली बाटल्या कोणाला पाहिजे असतील तर तिकडे आहेत पाण्याच्या.
हां.